मुलगी, माझी स्वतः माझी पत्नी आणि मी, तिथे आम्हाला काही दोनच मतं. म्हणजे माझ्या आईने किंवा माझ्या पत्नीने किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही. मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के, काही मशीन चार्जिंग सत्तर टक्के, काहीचं साठ टक्के. अहो एवढ्या दोन दोन दिवस मशीन ठेवता चार्जिंग नव्याण्णव टक्के कसं कसं असू शकतं?
तीस वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत, हेच केलंय. हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय?
नमस्कार, मी rajeshyerunkar, एकशे त्रेपन्न दहिसर विधानसभेचा मनसेचा उमेदवार. आता मतमोजणी सुरू होती. आतमध्ये आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आतमध्ये होते आणि त्यांना असं निदर्शन आलं की त्या मशीनमध्ये घोटाळा आहे. त्याचं कारण एवढा त्यांच्यासमोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात, एका मशीनला एकच सील होतं. त्यांना विचारण्यात आलं एकच सील का, तर त्या निवडणूक निर्णय अधिकारी हा एकच असू शकतं. त्यामुळे एक गोष्ट झाली, प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के, काही मशीनचं चार्जिंग सत्तर टक्के, काहीचं साठ टक्के. अहो एवढ्या दोन दोन दिवस मशीन ठेवता चार्जिंग नव्याण्णव टक्के कसं कसं असू शकतं? ही संशयास्पद गोष्ट आहे. सगळ्यात मोठी गोष्ट, मी जिथे राहतो, माझं घर, माझ्या घरात चार मतं, माझी आई, माझी मुलगी, माझी स्वतः माझी पत्नी आणि मी, तिथे आम्हाला काही दोनच मतं. म्हणजे माझ्या आईने किंवा माझ्या पत्नीने किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही की मी स्वतःला मतदान केलं नाही. हे अशा प्रकारचा सगळं आतमध्ये घोळ आहे. गेले अनेक वर्ष आम्ही राजकारणात काम करतोय. या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवा आहे. आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे, आम्हाला बदल करायचा आहे. मग मतदान गेलं कुठे? प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ नऊ दहा दहा मतं फक्त, आणि आमचे कार्यकर्ते त्यांची घरची मतं नाही मिळाली. असा घोळ आहे. मी ज्या काउंटिंगमध्ये जे भटकले एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण तुमचं मत मांडा.
इलेक्शन बंद करून टाका. अतिशय संताप आलेला आहे, बंद करा इलेक्शन. दरवर्षी हे होणार असेल ना तर अजिबात गरज नाही. मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीन्स फ्रॉड निघालेले आहेत. नंबर वेगळे, तिकडे नंबर वेगळे, आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा. तरी हे लोक म्हणतात प्रोव्हिजन आहे, असंच करावं लागेल. आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते I S officer is not ready to listen at all. साहेब, जर या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दर वेळेला होत असेल, किती तुमचाही वेळ जातो, आमचाही वेळ जातो. पक्षा पक्षाचा इझी घ्यायला लागलेत आपल्या पक्षाला. हे हे नाही चालणार अजिबात. खूप इझी घ्यायला लागलेत. मग इलेक्शन कॅन्सल करा. ते गणपत पाटील नगरमध्ये जिथे अजिबात कामं झालेली नाही तिथे लीड येतो. हा, तीन नंबर वॉर्डमध्ये जनकल्याणमध्ये तिथे मनीषाताईंना अजिबात येऊन दिलं नाही, प्रचाराला येऊन दिलं नाही, आम्ही प्रचार करून देणार नाही. त्या वॉर्डमध्ये त्यांना लीड मिळतो, कसा मिळतो? हा, उमेदवाराला तीन उमेदवाराच्या वन सिक्स्टी थ्री मध्ये दोनच मतं का? आई बहिणीची, बायकोची, घरातल्या आजूबाजूची लोकांची मतं नाही मिळाली. तीस वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत, हेच केलंय. हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय? आमचे टॅक्सचे पैसे घालवायचे, हा, आम्हाला धड रस्ते द्यायचे नाही, काय द्यायचं नाही. हा, ते हिशोब इलेक्शन ते एक्सपेंडिचर कार्यालयात त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाहीत अजिबात.
आमची चार मतं इकडे बघा, जनकल्याणमध्ये
आमचे दहा मतदान आहेत का?
झालाय.
दहा मतदान गेले
हा,
बरं, दहा पैकी फक्त दोनच मतदान होईल असं
कुठं मग?
चुकीचं आहे.
असं या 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 सगळ्या प्रश्न.
दोन नंबर मध्ये दोन, तर आमच्या घरातले दहा मतदान गेले कुठं मग?
मनसे येणार म्हणून हे सगळं सेटिंग करून या लोकांनी आम्हाला असं केलंय आणि सरळ सरळ ऑब्जेक्शन घेतलं, बाहेर काढलंय.
युती करून खूपच मोठा घोटाळा केलेला आहे. आम्ही स्वतःच्या आमच्या घरात किती
मोर
बाहेर
मतदान होते
मोर एव्हर
निघा करून सांगितलं, ऑब्जेक्शन घेणार म्हणजे
आता थोडी चालतं.
नाही, मोर एव्हर हे लोक चार चार पक्ष, तीन तीन पक्ष एकत्र येऊन लढतात.
ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही का?
अरे, हिंमत असेल तर आमची एकट्याने लढा ना.